नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लेखा कोषागारेची भरती वेगवेगळ्या विभागानुसार आली, आता आपले फॉर्म भरून झालेले. आता याची परीक्षा कधी होईल याची सगळ्यांना उत्सुकता आहे. तर परीक्षा लवकरच जी आहे तर ती होण्याची शक्यता आहे. मेन मुद्दा आहे की परीक्षा पद्धतीत बदल हे फार महत्वाचं आहे. एक्झाम पॅटर्न काय असेल, एक्झाम पॅटर्न काय असेल? तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न आहे, नोटिफिकेशन मध्ये दिलेला आहे, आम्ही वाचलेला आहे, आम्ही बघितलेला आहे. पण अशाच पद्धतीचा पॅटर्न त्यांनी ICDS anganwadi मुख्य सेविकेला दिला होता. त्याच्यानंतर एक्झामचं नोटिफिकेशन म्हणजे जेव्हा हॉल तिकीट आलं तेव्हा त्यांनी पॅटर्नमध्ये बदल केला. अशाच पद्धतीचे महिला आणि बाल विकासला पण झालेलं होतं, तर थोडा बदल झालेला होता. आता समाज कल्याणला बदल झालेला आहे. म्हणजे तुम्ही जर मागचा जर ट्रॅक रेकॉर्ड बघितला ना यांचा, TCS वाल्यांचा, तर त्यांच्या ट्रॅक रेकॉर्डमध्ये एक्झाम पॅटर्नमध्ये ते बदल करत आहेत जेव्हा ते एक्झामचं नोटिफिकेशन देतात. दोन महत्वाचे मुद्दे आहेत की ज्यांच्याविषयी आपल्याला डिस्कस करायचं आहे की Negative Marking सिस्टीम असेल का, Negative Marking, आणि Group Timing असेल का, Group Timing, या दोन गोष्टी असतील का. जर आपण जर सध्याचं नोटिफिकेशन पाहिलं बघा, या सगळ्या जागा आलेल्या आहेत, पुणे, नागपूर, संभाजीनगर, नाशिक, अमरावती, कोकण, तर एवढ्या जागा ज्या आहेत तर ते इथं आलेल्या आहेत. जर आपण ओरिजिनल जाहिरातीमध्ये बघितलं तर त्यांनी तिथं पॅटर्न दिलेलं आहे. त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे बघा, मराठी हा विषय आहे ज्याची लेवल असेल 12वी, इंग्लिश हा विषय दिलेला आहे ज्याचा दर्जा असेल 12वी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, इथं पण त्यांनी बौद्धिक चाचणी म्हटलेलं आहे. इथं फक्त रिझनिंग येईल प्लस ॲप्टिट्यूड येईल, ॲप्टिट्यूड येईल का रिझनिंग येईल का दोन येईल याबाबत थोडी शंका आहे. पण मोस्ट प्रोबेबली बौद्धिक चाचणी इथं दिलेली त्यांनी, तर इथं रिझनिंगच जास्त आलं पाहिजे. बघा तर 100 प्रश्न येतील, प्रत्येक प्रश्नांसाठी 2 गुण म्हणजे 200 गुण असतील. तर त्यांनी कालावधी 2 तास दिलेला आहे. मग इथं कुठल्याही ग्रुप टायमिंगचं त्यांनी डिस्कस केलेलं नाही. आपण जर बाकीचं पाहिलं बघा, ICDS ला काय झालं, नंतर ग्रुप टायमिंग आलं, त्याच्यामध्ये 2 ग्रुपमध्ये हा विभागून देण्यात आला. बघा ए ग्रुप आणि बी ग्रुपमध्ये वेगवेगळे प्रश्न, जसं की इंग्रजीचे 5 प्रश्न होते, मराठीचे 5 प्रश्न, याचे 10 प्रश्न, नंतर गणित अंक गणित बुद्धिमत्ता चाचणीचे 10 प्रश्न, अशा पद्धतीने ग्रुप टायमिंग त्यांनी करून दिलेला होता. तसेच बघा 0.5 नकारात्मक गुणपद्धती असणार ICDS. हेच आपण महिला बाल विकासला पाहिलं तर अशा पद्धतीने हे करून दिलेलं. समाज कल्याणला पण हाच पॅटर्न जो आहे तर तो फॉलो झालेला आहे. समाज कल्याणला पुन्हा निगेटिव्ह सिस्टीम जी आहे तर ती आलेली आहे 0.5 गुणांची. तर ही निगेटिव्ह सिस्टीम बघा, इथं निगेटिव्ह सिस्टीम जी आहे तर ती आलेली आहे. मित्रांनो इथे एक महत्त्वपूर्ण बाब लक्षात घ्या, आपल्याला Negative Marking सिस्टीम येणार आहे का तर याबाबत अजून नाही आहे, पण ग्रुप टायमिंग विषयी आपण बोलूया.
लक्षात घ्या, जेव्हाही हॉल तिकीटचं नोटिफिकेशन येईल, मोस्ट प्रॉबेबली आपण याला थोडंसं हे 99% चान्सेस आहेत की ग्रुप टायमिंग हा येईलच, ग्रुप टायमिंग हा येईल, याच्याबाबत शंकाच नाही. ग्रुप टायमिंग हा येऊ शकतो याची शक्यता आहे. पुढे negative marking system, negative marking system पण येऊ शकते 0.5 गुणांची, पण ही शक्यता आहे मित्रांनो, शक्यता आहे, म्हणजे may or may not be, may not be. पण जर आपण TCSचा सध्याचा जो पॅटर्न पाहिला ना, तर त्याच्यामध्ये ते निगेटिव्हवर भर देत आहेत. निगेटिव्ह त्यांनी सुरू केलेले, ICDS पासून सुरू केलेले, सध्या वाढणार असणार कॉम्पिटिशन, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन बघा ग्रुप टायमिंग तर ते करतीलच. आता त्यांनी जवळपास सगळ्यांना ग्रुप टायमिंग करायला सुरुवात केलेली आहे. नवीन जेव्हा हॉल तिकीट संदर्भात, एक्झाम संदर्भात, एक्झाम डेट संदर्भात काही नोटिफिकेशन येईल त्याच्यामध्ये आपल्याला ग्रुप टायमिंगचा उल्लेख दिसेल. तसेच जेव्हा हॉल तिकीट येईल तेव्हा हॉल तिकीटमध्येच आपल्याला या निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम जी आहे तर तीही बघायला भेटू शकते, याची शक्यता आहे. याच पद्धतीने तुमचा अभ्यास जो आहे तर तो चालू द्या. आणि आपण लवकरच एक मित्रांनो एक सिरीज प्लॅन करत आहोत. बघा सध्या कोणत्या कोणत्या एक्झाम आपल्या ज्या आहेत तर त्या पेंडिंग आहेत. तर पाहायला गेलं तर आदिवासीची एक्झाम आपली पेंडिंग आहे, आदिवासी विकास विभागाची एक्झाम होणार आहे. त्याच्यानंतर लेखा व कोषागारेची एक्झाम होणार आहे. तर याच्यासाठी आपला प्लॅन चालू आहे की सगळ्यात जास्त जे प्रश्न कशावर येतात ते म्हणजे चालू घडामोडीवर. तर याच्यावर अतिसंभाव्य प्रश्न आपल्याला सुरू करायचे, तेही मंथ वाईज करायचे, त्यावेळी एकदम प्रॉपर स्ट्रॅटेजीनुसार जायचे, मंथ वाईज जायचं आहे. जानेवारी 2025, फेब्रुवारी 2025, तर अशा पद्धतीने आपल्याला मंथ वाईज जे आहे तर ते जायचंय. आणि तुम्हाला जर ही सिरीज हवी असेल, आपला प्लॅनिंग आहे, पण या प्लॅनिंगला जर एक्झिक्युशनमध्ये बदलायचं असेल तुमचा सपोर्ट लागेल. जास्तीत जास्त जेवढे यस येतील त्याच्यानुसार कळेल. प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये यस करायचंय जर तुम्हाला ही सिरीज पाहिजे असेल, आणि ज्यांना नाहीच पाहिजे असेल त्यांनी नो करा, म्हणजे कळून जाईल की तुमचा अभ्यास चालू आहे, तुम्ही पुस्तकातून अभ्यास करतायत, कुठून तरी अभ्यास करतायत. तर ज्यांना वाटत असेल की आपण अशा पद्धतीने एक सिरीज सुरू केली पाहिजे ज्याच्यामध्ये चालू घडामोडींचे येणारे संभाव्य प्रश्न, आदिवासी असेल, आदिवासी विकास विभाग असेल, तर लेखा कोषागारीची भरती असेल, यांना कामातील असे जर तुम्हाला प्रश्न पाहिजे असतील तर तुम्ही नक्की येस मध्ये जे आहे तर ते कमेंट करा. त्याच्या माध्यमातून आम्हालाही कळेल की या सिरीज विषयी क्रेज चालू आहे, आपण ही सिरीज सुरू केली पाहिजे, लाईव्ह स्वरूपात सुरू करूया, तेही मंथ वाईज प्रॉपर प्रश्नांनुसार करूया, तुमची प्रॅक्टिस होईल. म्हणून जास्तीत जास्त उमेदवारांनी येस मध्ये कमेंट केल्यास आपण ही सिरीज जी आहे तर ती नक्की सुरू करणार आहोत. आणि भविष्यात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy जे यूट्यूब चॅनल आहे तर त्याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा. टेलिग्राम चॅनलची लिंक देखील दिलेली आहे, त्याला देखील तुम्ही जॉईन करू शकता. भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.